चला चला लवकर चला. ऑलरेडी बघा तिथे किती सारी माणसं आलेली आहेत. आपल्याला भरपूर उशीर झालेला आहे. चला लवकर चला. हे कासव म्हणजे काय सेलिब्रिटीपेक्षा कमी नाहीत राव. मित्रांनो, तिथे डॉल्फिन आहेत, दिसला का तुम्हाला? होय होय, इथे डॉल्फिन डॉल्फिन. होय होय, इथे डॉल्फिन डॉल्फिन. इकडे डॉल्फिन आहे, डॉल्फिन. आपल्या अरबी समुद्रातला डॉल्फिन. जंजिरा किल्ला. बाग मांडलेपासून अजून एक फेरी घेऊन आम्ही वेशवी या ठिकाणी आलेलो आहोत. ते वेळास बीच जवळ पोचलेलो आहे आणि आता कासव निघायचा टाइम झालेला आहे. ऑलरेडी भरपूर सारी गर्दी आहे. तसं तर आम्हाला उशीरच झाला आहे, पण बघू आता नशिबात असेल तर आपल्याला काही कासव दिसतील. त्यांना पाण्यात जाताना आपण बघूया.
आपल्याकडे सत्तावीस बीचेस आहेत.
सत्तावीस बीचेस सोडतात.
नाही नाही, प्रत्येक किनाऱ्याला बीचेस हे असे आहेत.
असे सत्तावीस आहेत.
आता इथून हा इथे एक आहे, केळशीला आहे, अंजारला आहे, पुढे लाटघरला आहे, गुहागर आहे, दाभोळ आहे, गणपतीपुळा आहे, हरिहरेश्वरला पण आहे, श्री इथे आहे आपला श्रीवर्धनला आहे, दिवेआगरला आहेत.
आणि ते हरिहरेश्वरकडे हरिहरेश्वर
पण कासव कासव महोत्सव हा आपल्या इथंच चालतो फक्त.
एका वेळेला किती अंडे देते कासव?
पन्नास ते दीडशे.
आपल्या कोकण किनारपट्टीवर ऑलिव्ह रिडली प्रजातीचं कासव अंडी घालण्यासाठी येते. मूळतः मादी कासवामध्ये मातृत्व नसल्यामुळे ती मादी कासव किनाऱ्यावर येते, अंडी घालते आणि तशीच निघून जाते. तिला त्या अंड्यांचं काय होतं, पिल्ले निघतात की नाही त्याच्याशी काही मतलब नसतो. त्यामुळे काय होतं की ही दोन हजार सालच्या आधी ही अंडी इथले गावातले लोक खाण्यासाठी घेऊन जायचे किंवा ते विकायचे, नाहीतर मग कोल्हे, लांडगे किंवा कुत्रे ते अंडे उकरून ते खाऊन टाकायचे. त्याच्यामुळे कासवांचं संवर संवर्धन करणं खूप गरजेचं होतं. त्याच्यामुळे दोन हजार साली इथल्या गव्हर्नमेंटनी एकत्र येऊन गावकऱ्यांना समजावून इथले कासव असे हे नेट्स आहेत इथे, या नेट्समध्ये ते पूर्ण कासव जी मादी कासव आहे ती या पूर्ण बीचवरती अंडी घालते आणि मग इथले जे गावकरी आहेत, स्वयंसेवक आहेत, ते ह्या मादी कासवाची अंडी गोळा करतात आणि इथे जे मागे नेट आहे त्याच्यामध्ये ठेवतात. पंचेचाळीस ते पंचावन्न दिवसामध्ये अंड्यातून पिल्ले बाहेर निघतात. दोन हजार सालापासून या कासव संवर्धनाला सुरुवात झाली, पण खरी सुरुवात झाली ती दोन हजार सहापासून, कारण की दोन हजार सहापासून या कासव महोत्सवाला पर्यटकांसाठी खुलं करण्यात आलं. त्याच्यामुळे जनजागृती वाढली आणि महाराष्ट्रातल्या नाही तर पूर्ण भारतातल्या लोकांना कासवांचं महत्त्व ह्या इकोसिस्टममध्ये काय आहे ते समजलं. आणि आता इथले इथे दिलेल्या माहितीनुसार एक हजार कासवांमागे फक्त एक कासव जगतं. मग बाकीची कासव काही माशांची शिकार होतात, काही सर्वाईव्ह नाही करू शकत. आज सकाळी पाच वाजताच घरातून निघलो होतो. माहीत नव्हतं कासव दिसतील की नाही, कारण की प्रत्येक दिवशी कासव हे जमिनीतून बाहेर येतील, अंड्यातून बाहेर येतील ह्याची काय आपण गॅरंटी देऊ शकत नाही. पण एक आशा होती की कासव दिसावेत. आपण एवढ्या लांबून येतो, जवळजवळ एकशे ऐंशी किलोमीटरचा प्रवास करून आम्ही इकडे आलो होतो. येता येता पद्मदुर्ग किल्लासुद्धा बघितला. भरपूर उशीर झाला आम्हाला आणि तरी काही ना काही म्हणून ॲटलिस्ट पाच कासव तरी आम्हाला पाहायला मिळाले. पाच कासव आज अंड्यातून बाहेर आले आणि ते कासव इथल्या ह्या नेस्टपासून समुद्राकडे तिकडे जाताना आम्ही पाहिले. त्यांना नवीन जीवन मिळालं आहे. आज त्यांचा आज पहिला दिवस आहे, पहिला आज त्यांचा बर्थडे ॲक्च्युली म्हणायला हरकत नाही आहे. आणि त्यांना त्यांना समुद्राकडे जाताना खरंच खूप छान वाटत होतं आणि माहीत नव्हतं ॲक्च्युली ते काय होतील त्या कासवांचं. मनात एक नक्कीच उत्सुकता होती, कुतूहल होतं की ह्या पाच कासवांमधले किती कासव जगतील बरं आणि काय होईल त्यांचं पुढं. इथे नेस्टिंगमध्ये ते काहीतरी माहिती सांगत होते. आम्ही उशिरा आलो त्याच्यामुळे आम्हाला काय प्रॉपर माहिती मिळू शकली नाही. आम्ही जेव्हा आलो तेव्हा भरपूर गर्दी होती. आता कासव तर पाण्यात निघून गेलेत, माणसंसुद्धा आता निघून गेलेत, पण अजून उत्सुकता आहे. त्याच्यामुळे माझ्या आग्रहाखातर मी प्रसादला पण विनंती केली आणि खास तुम्हाला अजून काहीतरी अजून अजून छान दाखवता यावं यासाठी आम्ही आज इथे स्टे करणार आहोत. या वेळास गावामध्ये आम्ही राहणार आहोत आणि सकाळी सात वाजता पुन्हा या नेस्टिंगमधून हे जे खड्डे आहेत त्या नेस्टमधून जे अंड्यातून पिल्ले बाहेर येतात ते सात वाजता ते पुन्हा समुद्रात सोडतील. आणि I hope so उद्या सकाळी आपल्याला भरपूर सारी कासवाची पिल्ले पाहायला मिळतील आणि आपण त्यांना या समुद्राच्या पाण्यामध्ये जाताना पाहू.
माहीत नाही कुठे आपल्याला स्टे भेटणार आहे. इथे हॉटेल्स वगैरे येताना तर काही असे खास दिसले नव्हते आणि हा सगळा गावठी एरिया असल्यामुळे इथे कुठे हॉटेल भेटेल की नाही माहीत नाही. ॲटलिस्ट कुठे होमस्टे किंवा गेस्ट हाऊस वगैरे भेटलं तर आजची रात्र तिथे काढायचा विचार आहे आणि उद्या सकाळी परत सहा साडेसहा वाजता इथे येऊन खास माझ्यासाठी, ऑफकोर्स तुमच्यासाठी सुद्धा हे कासव महोत्सव, हे कासव पुन्हा पाण्यात जाताना बघायचं आहे. Excited for tomorrow. आणि आता टेन्शन आहे, रात्र झाले, रात्रीचे साडेसात वाजलेले आहेत. बघू आता आजची राहायची सोय आपली कुठे होते ते. हो हो, चलो मिलते कल सुबह.
एका अंधाऱ्या रात्री समुद्री कासवाच्या कोण्या एका मादीनं वेळासच्या किनाऱ्यावर वाळूत अंडी घातली.
कोकणात येऊन मच्छी न खाणं खरंच कुणाला पटेल का? जाम भूक लागलेली आहे. ॲक्च्युली दुपारी आमचं नीट जेवण झालं नाही इकडे येण्याच्या गडबडीमध्ये, त्याच्यामुळे इथल्या एका घरगुती खानावळीमध्येच आम्ही मच्छी ऑर्डर केली आहे. आता आम्ही पापलेट आणि सुरमई थाळी मागवली आहे. पहिले जेवतो, ब- जबरदस्त भूक लागली आहे आणि नंतर मी तुम्हाला आमचा होमस्टे दाखवतो जिथे आम्ही आजची रात्र घालवणार आहोत. हे बघा, या साहेबांनी तर जेवायला चालू पण केलेलं आहे. जबरदस्त भूक लागली आहे. मित्रांनो, आता इथे आमच्यासोबत झाला छोटासा प्रॉब्लेम. ॲक्च्युली इथे आल्यावर एक काका आम्हाला भेटले, त्यांनी आम्हाला राहण्यासाठी त्यांच्या घरातली जागा दिली ॲज अ पेईंग गेस्ट म्हणून एका नाईटसाठी. पण आणि आमच्यासोबत अजून चार जण रा राहणार होते आणि ती रूम तशी तर त्यांची खोली जी होती ती थोडीशी गावापासून आउटसाईडला आहे आणि ते बाकीचे चौघेजण होते, त्याच्यामुळे तर काही भीती नव्हती त्या ठिकाणी. एकदम असं गावठाण टाईपमध्ये घर आहे त्यांचं ते. आणि पण त्या चार जणांनी अचानक कॅन्सल केलं बुकिंग, तर मग तिकडे आम्ही फक्त दोघं जणच राहिलो. तर मग एवढ्या आउटसाईडला एवढ्या अंधाराच्या ठिकाणी एकटं फक्त दोघं जणच एवढ्या लांब राहणं गावापासून ते थोडंसं आम्हाला बरोबर वाटलं नाही, थोडं धोकादायक वाटत होतं. मग त्याच्यामुळे त्या काकांना ॲक्च्युली रिक्वेस्ट केली आम्ही की ॲटलिस्ट तुम्ही तरी आमच्यासोबत झोपायला चला. पण नंतर मग ते त्यां ते पण झोपायला येऊ शकत नव्हते. पण नंतर थोड्या वेळाने त्यांचाच फोन आला की ते दुसरी रूम अरेंज करून देत आहेत आणि जे काय रूमचं भाडं वगैरे असेल तर मग ते ते त्यांना तिकडे दुसरी ठिकाणी देऊन ते तसं ॲडजस्ट करून घेतील. खूप सपोर्टिव्ह आहेत तिथले लोक. त्यांनी एकदम मनमोकळेपणाने आपल्याला दुसरी रूम अरेंज करून दिलेली आहे दुसऱ्या कोणाची तरी. आणि खरंच आता मी तुम्हाला ती रूम दाखवेलच, थोडंसं असं बाहेरच होती. आणि आता जी दुसरी रूम आम्ही बघितली ती थोडी अशी गावात तरी आहे, त्याच्यामुळे टेन्शन नाही ॲटलिस्ट.
तर ही मागे जी रूम आहे ती त्यांनी आम्हाला दिली होती, त्यांची स्वतःची रूम आहे, पण ते दुसऱ्या ठिकाणी राहायला आहेत. आणि ही थोडीशी गावापासून आउटसाईड रूम आहे आणि इकडे पूर्ण जंगल आहे. तुम्ही बघू शकता बाजूला घर नाही, ते जंगलामध्ये घर आहे. आणि इथे मस्त आंब्याची, फणसाची, नारळाची अशी भरपूर झाडे आहेत. रूम पण मस्त असं शेणाने सारवलेली रूम आहे. झोपायला इथे खरंच खूप छान वाटलं असतं मला. तर इथे आल्या आल्या अं, गावी आल्याचाच फील आला, मस्त वाटत होतं. पण ॲक्च्युली सेफ्टी फर्स्ट, त्याच्यामुळे इथे नाही राहू शकत. दुसरीकडे आता सगळं आपलं सामान शिफ्ट करावं लागेल. रात्रीचे वाजलेत अं, साडे अकरा. तर हे ते काका आहेत, ह्यांनी आम्हाला खूप छान सहकार्य केलं. दुसरी रूम बघून दिले जिथे आम्ही सेफली झोपेल. आणि यांनी पैशाचे अजिबात मतलब नाही ठेवलं. यांनी पूर्ण दिलखुलासपर्यंतपणे आम्हाला खूप छान अशी मदत केली आणि त्यांच्यामुळे आज आम्ही बिनधास्तपणे झोपू शकतो. इकडे कधीही वेळ असला या आला तर या विरकुट होमस्टेला नक्की भेट द्या. इथे नक्की तुम्ही झोपा. इथे खाली रूम मोबाईल नंबर आहे. अ, मी खाली
सहकार्य कायम तुम्हाला करा, टेन्शन करू नका. सहकार्य कायम असतो आपल्याला त्यांना.
नमस्कार मंडळी, शुभप्रभात. रात्रीची छान अशी झोप काढून मी पुन्हा या वेळासच्या बीचवरती आलेलो आहे. सकाळचे साडेसहा वाजलेत आणि तरी पण आपण मागे किती गर्दी झालेली आहे ते बघू शकतो. हे सगळे लोक कासव बघण्यासाठीच आलेले आहेत. भरपूर सारे लोक आहे रात्री प्रवास करून आलेले आहेत. काहींनी इथे या गावामध्ये स्टे केला आणि आता सकाळचे आपल्याला किती कासव बघायला भेटतात, किती कासव त्या अंड्यातून बाहेर येतात ते आपण आता बघूया. Too much excited.
वीस ते पंचवीस मीटर अंतरावर सोडू. तिथे बॅरिकेड लावलेले आहे. बॅरिकेडच्या सर्वांनी बाहेर थांबायचं आहे. फोटो व्हिडिओ काढू शकता, पण पिल्लं पाण्यात गेल्याच्या नंतर अर्धा तास तरी कोणी पाण्यात जाऊ नये, कारण का पाण्याच्या लाटेमध्ये ते आपल्या पायाखाली येऊन मरू शकतात. ते सर्वांनी आपले मोबाईल आणि कॅमेऱ्याचे फ्लॅश बंद ठेवायचे. सर्वांना समजलं?
अरे ओ खेकडा, होय कासव, वा छोटस पिल्लू. ओ तीन आहे, तीन काय तीन आहेत. हा.
आज चार कासव निघालेले आहेत आणि ह्या चार कासव पाहण्यासाठी एवढी सारी गर्दी. बापरे, हे कासव म्हणजे काय सेलिब्रिटीपेक्षा कमी नाहीत राव. सगळेजण त्या साईडनी पळायला लागलेत. इथे पण त्यांनी बॅरिगेट्स लावलेले आहेत काल सारखेच. ऑलरेडी इकडे गर्दी झाली आहे. भाई भाग रहा है. ह्या कासवाच्या पिल्लांना डायरेक्ट समुद्राच्या पाण्यात सोडण्यापेक्षा त्यांना ह्या रेतीमध्ये, ह्या बीचवरती थोडंसं चालवलं जातं आणि त्यांना स्वतःहून त्या पाण्यापर्यंत पोहोचावं लागतं. त्याचं एक रिझन पण आहे, कारण की कासवामध्ये जन्मताच जिओमॅग्नेटिक फील्ड असते, त्यांच्यामध्ये एक जी पी एस लोकेशन म्हणू शकतो आपण आजच्या भाषेमध्ये, G P S location fit होतं. आणि जेव्हा या कासवांमधली मादी कासव मोठी होते, अराउंड पंधरा ते वीस वर्षाची होते, तेव्हा ती प्रजनन करून पुन्हा ह्याच बीचवरती यावी आणि तिने जिथे ती जन्माला आली ते तिला माहीत असावं, या मातीची तिला ओळख असावी, म्हणून तिला या पाण्यामध्ये डायरेक्ट न सोडता या समुद्रकिनाऱ्यावर थोडंसं चालवलं जातं. डोंगराआडून मस्तपैकी सूर्योदय झालेला आहे. सकाळचे साडेसात वाजलेत आणि मस्तपैकी नाश्ता करूया कुठेतरी आणि पुढच्या एखाद्या शांत निवांत बीचवर बसून थोडंसं रिलॅक्स करूया. ह्या रूममध्ये आपली रात्री झोपेची सोय झाली होती. होमस्टे आहे. या एका दुसऱ्या काकांचं हे घरच आहे. इथे अधिष्ठान वगैरे आहे. छान घर आहे. कौलारू घर आहेत, वरती कौलं आहेत. रात्री एवढी छान झोप लागली ना, मस्तच एकदम गावी झोपायला आलो असं वाटलं होतं. या काकांचं घर आहे. काका, तुमचा नंबर पण मी नक्की माझ्या व्हिडिओमध्ये टाकेन हा, आणि माझ्या सगळ्या मित्रपरिवारांना सांगेल इकडे आल्यावर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायला. मोठं घर आहे, कितीही मोठा ग्रुप आला तरी इथे राहण्याची, खाण्याची, झोपायची वगैरे सगळी छान सोय होईल.
आता तुमचा रूमचा घेतला?
हो हो घेतला.
इकडे पण मस्त अंगण आहे.
हा हा संडास बाथरूम पण.
गरम पाणी सकाळी सकाळी इथे आम्ही गरम पाणी करून आंघोळ केली. इथे टॉयलेट बाथरूम, अंगण पण मस्त आहे. ते छोटीशी विहीर पण आहे.
हा चांगलं.
कासव दिसतील काय?
हा नाही नाही दिसणार. हा इथनं इथनं मारा.
ह्यात पण छोटंसं कासव. हम्म. विहीर आहे, अंगण वगैरे मस्तच केलेलं आहे. या काकांचं घर छान आहे, छान वाटलं एक रात्र राहून. गुलमोहर होमस्टे. प्रसाद कॅट सोबत खेळतोय. यांच्याकडे पर्शियन कॅट आहे. पिल्लू आहे, मांजरीचं पिल्लू. माझ्या मागे तो वरती डोंगरावर जो दिसतोय तो बाणकोट किल्ला आहे. himmatgad असं सुद्धा त्याचं नाव आहे. तर आता वरती जातो आणि तुम्हाला त्या किल्ल्याची माहिती सांगतो. बाणकोट हा किल्ला पोर्तुगीजांनी पंधराशे अठ्ठेचाळीसमध्ये विजापूरच्या मोहम्मद आदिल ह्याच्याकडून काबीज केला. त्यानंतर सतराशेच्या काळात कान्होजी आंग्रे यांनी ह्या किल्ल्यावर हल्ला केला आणि त्यांनी त्या ह्याच्यावर काबीज केलं आणि ह्या किल्ल्याचं नाव himmatgad असं ठेवलं. पण तुळाजी आंग्रे आणि पेशव्यांमध्ये असलेल्या वैऱ्यांमुळे पेशव्यांनी इंग्रजांसोबत मिळून ह्या किल्ल्यावर हल्ला केला आणि त्यांनी हा किल्ला ताबी त्यांच्या ताब्यात घेतला. पण इंग्रजांना तसा ह्या किल्ल्याचा काही उपयोग वाटला नाही, म्हणून पुन्हा त्यांनी हा किल्ला पेशव्यांच्या ताब्यात दिला.
फक्त पाच मिनिटांनी आपली फेरी हुकलेली आहे. ती मागे फेरी चाललेली आहे. पाच मिनिट उशीर झाला, लवकर यायला हवं होतं. आता ती फेरी परत त्या सगळ्या गाड्या खाली करेल, परत तिकडच्या गाड्या भरेल, इकडे येईल, इकडे गाड्या खाली होतील, मग आपल्याला जायला. तर जवळजवळ नाही म्हटलं तरी एक तास आपला तिथेच वेस्ट होणार आहे. पाच मिनिट लवकर यायला हवं होतं. आपली फेरी आलेली आहे आणि ह्याच्यामध्ये आता आपण आपली स्कूटी लोड करायची आणि मग त्या साईडला जायचं आहे. मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहे श्रीवर्धन बीचवर. इथे एटीव्ही राईडची मजा घेतो, या लाटा बघत मस्तपैकी चिल मारतो. त्यानंतर एकशे चौऱ्याहत्तर किलोमीटरचा प्रवास करून आपल्याला मुंबईच्या दिशेने जायचंय, पण त्याआधी आपल्याला लंच सुद्धा करायचंय. तुम्हाला जर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, कासवांबद्दल काही माहिती मिळाली असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक, शेअर आणि खूप सारे कमेंट्स करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा सुद्धा करा. Life is full of adventure. आयुष्य खूप सुंदर आहे. युहू!